आलोय हो का, जादूचा ड्रेस आलाय जुडोमध्ये. मी मला एक वेळ दाखवा तुम्हाला. भारी आहे बघा, जादूचा ड्रेस आहे.
मम्मा, मला एक घे की भाजी
हो का, कसला कलर आहे हो का, हाय का?
हो हो कस- आई आई साईडला हो.
जुडोला आलोय आम्ही फिरायला.
जादूचा मला बी घ्यायचं जादूचा ड्रेस.
जुडोला आलोय बघा आपण खरेदी करत. थांबा, तुम्हाला घातल्याला दाखवते त्या बायाचा. आता आम्ही घेतलंय ब्लँकेट बघा, छान घेतलंय. अहो बाय, तोंड फुटलंय ती बघा कसं दिसतंय आरशात.
Foot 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 foot.
थांबा, हो का, त्या बायाला घातलाय बघा जादूचा ड्रेस. हाय का, घातलाय का नाही? जादू झाले ते. हे त्याच्या समोर दुसरा जादू.
कसं करते जादू?
हा.
जादू.
हो का, दोनशे नव्याण्णव ला तिथं टॉप. भारी आहेत बघा, पण आपण काही घेत नाही बघा. इथनं नाही घेत मी. भारी बरे आहे. इकडं पण छान छान आहेत बघा, भारी आहेत. पण ते आपल्याला नाही जमत असलं घालून काय पण. मला आवडतं, पण आता सध्या नाही घालू शकत मी असलं काय. जा की आता ठेवू उचलून, पळ जा लवकर उचलून ठेवू द्या.
वरती ठेवत नाही ना, वरती ठेवत नाही.
काढायचं कसं कळलं होय ग? जाऊ द्या, ठेवत्याल त्यांची ती, काय एवढं ठेवतील की त्यांची ती, म्हणलं काय एवढं.
वेळ लागेल त्याला, झालंय काम. मग बाप्पा दोन तीन शूट लावायचे.
छान आहे बघा. हो, प्राईस बी तशीच आहे बघा. ही तीनशे नव्याण्णवला आहे. हा का, भारी आहेत. इयरिंग्स पण आहेत इकडं बघा, हातातलं इयरिंग्स सुंदर सुंदर आहेत. हो का, आहे का इयरिंग्स?
फाटतंय लगेच.
कुठं फाटतंय आता? फाटतंय मला तर चांगलं दिसतंय आता.
हाय.
कॅमेरा हे करायला
हम्म आता
मागचा कॅमेरा पुढचा ओढण्याने
मम्मी चालू बोल.
हम्म आता बघा बरं. हा तसं आहे. माझ्याकडे घेऊ का? हाय. हटतंय चित्र आता पण. हो का? मॉलला आलोय आपण. ही परफ्यूम आहेत बघा. हा खूप सुंदर सुंदर आहेत बघा, इथं ठेवलेले. मारून बघायचं एखादा. थांबा मी मारते.
अयो,
हम्म नाही चांगला वास दारू आणि चाला बाय वास मला तर. दारू प्यायला की वास आला.
एवढं.
बाकी द्यायची बाबा व्यवस्थित दिसतंय का आता? पॅन्ट बघाय का? बघ पॅन्ट तर नाही दिसत कुठं. शिर. हा हा कसं दिसतंय सांग तरी. हा दिसतंय बघा बरं.
दिसतंय छान
हा
दिसतंय की छान आहे. तसले पॅन्ट पण लय पातळ आहे. रिलायन्सला जाड होतं.
हम्म
रिलायन्सला जाड होतं. रिलायन्सला जाड आहे.
रिलायन्स चांगलं आहे, चांगलं आहे. साडेतीनशेला तर जीन्सचे लय भारी आहे. हॅलो दीदीला स्वेटर घ्यायचंय का? पाठवते का? स्कॅनर पाठवू का ऑनलाईन? दीदी कुठे आपली? दीदी
काय ग?
हे काय करते?
चुकशील की ना आलाय. चला. वाव, हे लय भारी वाटतंय फ्रॉक. नको. चला घ्या आता, काय करायचं? चला.
काय ग? मी मला
इकडे बाबू. स्वीट शर्ट बघ कितीला आहे ती स्वीट शर्ट.
चारशे.
हा, इन्स्टावरच्या नाही तर.
ओव्हर साईज.
हा हा
कोणाला?
कोणाकडं? कस का? ती पुरगीच्या डान्सवरनं वाटलं मला काय.
मम्मी, शर्ट घेते का? मम्मी,
सर किती मध्ये मध्ये होणार.
त्यांना दाखव की सांगितलं.
हा हो का? दीदीचा ड्रेस आवडला का बघा.
घे ना. तिकडे बघा फ्रेंड, माझा वी डबल डबल W W W W.
हम्म, छान आहे, छान आहे. इन्स्टाच्याच आहे त्या, हंड्रेड अँड पर्सेंट इन्स्टाचीच आहे होती. तिचा काय व्हिडिओ व्हिडिओ काढा नाही, पोरगी डान्स करते.
ट्रॅक आहे.